महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना नाशिक जिल्ह्यातील संभाजी ब्रिगेडकडून पाठिंबा दर्शवण्यात आलाय. नाशिकच्या ठाकरे गटाच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेऊन संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष प्रफुल्ल वाघ यांनी हा पाठिंबा दर्शवलाय.
आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, महानगर प्रमुख विलास भाऊ शिंदे, आमचे मार्गदर्शक कोंडाजी मामा आव्हाड, आकाशजी छाजेड हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आज खऱ्या अर्थानं जमिनीवरचा नेता म्हणून राजाभाऊ वाजेंकडे आम्ही सर्वजण बघतो आहोत. संभाजी ब्रिगेड आणि शिवसेनेची अलायन्स आहे, एक वैचारिक जडणघडण आणि शिवसेनेची आणि संभाजी ब्रिगेडची राहिलेली आहे. जिजाऊ शिवराय फुलेशाहू आंबेडकर आणि प्रबोधनकारांचा विचार घेऊन गेली तीस वर्ष संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रबोधनाचं सत्र या ठिकाणी चालवलं गेलंय. नेहमीच आम्हाला सुधाकर भाऊंचं मार्गदर्शन त्या ठिकाणी असतं. राजाभाऊ वाजेंना आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये भाऊ या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्र्यंबकेश्वरमध्ये ज्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या चार जिल्हा प-, अं, ग्रामपंचायती निवडून आलेल्या आहेत त्या चारही ग्रामपंचायतीच्या बैठका आमच्या पार पडल्या आहेत. इथून पुढे या वॉशिंग मशीनला म्हणजेच या तानाशहाला, हिटलरला हद्दपार करण्याकरिता संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीनिशी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी ताकदीनं उभी राहणार आहे. याकरता हा पाठिंबा दर्शवण्याकरता शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की ही प्रबोधनाची चळवळ चालवताना आपल्याला कुठेतरी लोकशाही वाचवण्याकरिता, संविधान वाचवण्याकरिता, आपल्याला राजाभाऊ वाजेंच्या मागे ताकदीनं उभं राहण्याकरिता संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीनिशी शिवसेनेच्या उमेदवाराच्या, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या पूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्या, त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहे. आम्ही चौक सभा, त्याचबरोबर आठवडे बाजार, ज्या ज्या ठिकाणी आठवडे बाजार भरतात तिथं संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते स्वतः जाऊन स्वतः वन टू वन चर्चा करून तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा करून तिथं मतदान आपला विजय तर निश्चित झालेला आहे, पण लीडसाठी आम्ही सर्व आपल्याकडे प्रयत्न करणार आहोत. राजाभाऊ वाजेंना प्रचंड बहुमतानं आपण सर्वांनी मिळून निवडून आणायचं हे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपल्या सर्वांना आश्वस्त करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.